वॉर्ड क्रमांक तीन मध्ये उमेदवार गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मौशी यांना आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत त्याचं कारण काय स्वर्गीय विशाल जाधव यांचं काम तुम्ही पाहिलेलं आहे अत्यंत उत्कृष्ट त्यांनी त्यांनी काम केलेलं आहे ते स्वर्गवासी झालेले आहे त्याच्याबरोबर माझ्या मातोश्री या पिरवाडी गोरखपूरमध्ये उपसरपंच होत्या त्यांचंही स्व स्वर्गवाद झालेला आहे तर त्याच्या आशीर्वादाने आणि माझे देवत याच्या आशीर्वादाने सगळं आपण हे काम चालू केलेलं आहे आणि अर्ज दाखल केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानाचा मोठा झाला आहे तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पिरवाडी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भा भाग असेल या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगे असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणतेही त्याचा सी वी पाठवा बायोडेटा पाठवा मी वचन देतो सदर बाजारात जाणारा मोठा झालोय मी या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करणार मानवते आश्वासन देणार की नाही मी काम करून दाखवतो मी गावोगावी आज फिरते प्रतिष्ठानच्या शाखा चालू करतोय आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे कारण बाहेरच्या लोकांनी बक्तीदारी घेतली नाही आहे की सर्वांनी त्यांनीच आय पी एस व्हावं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी म्हणजे सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आय पी एस झालं पाहिजे आय एस झालं पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सी वी माझ्याकडे पाठवची व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये हे इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजारमधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल फिरवा तिथं बोट ठेवा माझ्या मी आई स्वर्गवाशी आईची शपथ घेऊन सांगतो त्यात प्रत्येक देशामध्ये माझा संपर्क आहे प्रत्येक देशा संपर्क आहे माझा मला माझ्या मुली माझ्या भगिनीला माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रँडम कुणी अननोन कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझे हात जोडून कळकळची विनंती आहे हे दोन उमेदवार निवडून द्या या सदर बाजार सोल केलं ना, ना सुशील मोदर तुम्हाला न दाखवणार नाही सदर बाजारमध्ये ना ना झालं आता राहायला पिरवाडी मध्ये अनेक देशामध्ये माझे व्यवसाय चालू आहेत मला पैसे कमवले हो, कमव हो, कमवण्यासाठी हो, मी सदर बाजारमध्ये आलो नाहीये तुमचा सर्वांचं प्रेम तुमचा आशीर्वाद मला पाहिजे कारण तुमच्या समोर मी लहानाचा मोठा सदर बाजारमध्ये झालोय अनेक कुटुंबाशी माझ्या जेवणाशी संबंध आहे मी शब्द दिल्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतो मी सर्वांना नोकरीचं शब्द देतो तुम्ही कोणी मला सीव्ही पाठवा बाहेर पाठवा सगळ्यांना मी नोकरीचं आश्वासन देतो मी इथे इतिहास आहे पुण्यामध्ये असेल मुंबईमध्ये असेल परदेशामध्ये परदेशामध्ये कोणतेही तुम्ही कोणत्या देशाचं लावू घ्या त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लावण्यासाठी तुम्ही सीव्ही दिली मला तुम्ही सीव्ही दिली मला किंवा बाहेर ओडा पाठवला पुढच्या तीन महिन्यात तुम्हाला नोकरी लावली हा सुशील मोदक तुम्हाला तोड दाखवणार आहे बाजारामध्ये हा शब्द आहे माझा तुम्ही लहानाचं मोठं मला तुमच्या समोर जायला पाहिले म्हणजे हात जोडून तुम्हाला नम्र विनंती आहे बाकी मध्ये उमेदवारांवर टीका करायला मी आलो नाहीये पण मी काय करू शकतो हे तुम्हाला सांगायला आलेलो आहे मी बाकीचे उमेदवारांचे व्यवसाय काय आहेत काय करतायत मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहिती आहे म्हणजे हात जोडून नम्र विनंती आपण गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना तुम्ही मतदान करा आणि मला हक्काल तुम्ही काही काम सांगा तर असू त्या तर शंभर हे करतो पुण्याला असेल मुंबईला असेल कोणत्याही कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही देशामध्ये तुम्ही माझे सगळे संपर्क आहे तुम्ही काही काम सांगा सुशील मोदक तुमच्याबद्दल कटे तुम्हाला शब्द देतो तुम्हाला वचन देतो मी कटिबद्ध तुमच्यासाठी जय हिंद जय महाराष्ट्र जय साता जय उदयन